लोटस कमळ थांबलंय का सध्या सुरू झालं?
ऑपरेशन सोलापूर जिल्ह्यातील लोटस माळशिरस तालुक्यात
अरे भाई, आगे आगे देखो होता है क्या. खूपच लवकर तुम्ही म्हणताय हे थांबलं का, ते झालं का. काळजी करू नका, ऑपरेशन कमळ थांबणार नाही आणि लवकरच तुम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये अनेक दिग्गज लोकांचा प्रवेश झालेला प- सोहळा पाहता येईल.
भाऊ भाऊ खरं तर भाऊ खरं तर पाच माजी आमदारांच्या प्रवेशावरून जे आहे ते
हो, माढ्यातील माढ्यातील राष्ट्रवादीचे नेते अं, भाजपच्या वाटेवर होते, चर्चा पण झाली. परत परत नंतर काही अं, राष्ट्रवादीचे माढ्यातले नेते रणजित सिंह शिंदे.
पाच.
मी आपणाला मी आपणाला क्लिअर सांगितलेलं आहे की मोहोळचे माजी आमदार राजन पाटील साहेब असतील, माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे असतील, रणजित भैया शिंदे असतील, त्यासोबत माजी आमदार यशवंतराव मानेजे असतील. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की आमदार माजी आमदार दिलीपराव माने यांचा प्रवेश माननीय मुख्यमंत्री महोदय स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करून तो सोडवतील आणि त्यानंतर सांगोल्यामध्ये काय घडामोडी घडतात त्याही बाबतीत भारतीय जनता पक्षाला आवश्यकता वाटेल त्या दिवशी त्या त्या लोकांचा प्रवेश होईल. आपण बिनधास्त राहावा, कुठल्याही पद्धतीनं ऑपरेशन लोटस थांबणार नाही आणि या संबंधित सगळ्या लोकांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये योग्य वेळी होईल.
भाऊ खरं तर.